अचानक चकली खावीशी वाटते आणि चकलीची भाजणी संपली असेल तर झटपट चकली कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चकली बनवायचं म्हटलं की खूप सारे कन्फ्युजन असतात, टेन्शन असतं. त्यासाठी मी आहे ना, तुम्ही कशाला टेन्शन घेताय? तर तुमच्यासाठी 1 किलोच्या प्रमाणात चकली कशी बनवायची ते मी दाखवले आहे. अगदी खमंग, खुसखुशीत, काटेदार चकली तयार होते. अगदी परफेक्ट प्रमाणात मी येथे सांगितले आहे. तुमची चकली कुठेच तेलकट होत नाही, तेल पीत नाही, अजिबात कडक होत नाही. अगदी खुसखुशीत, खमंग, काटेदार चकली तयार होते. काय सुंदर दिसते ना ही चकली. जितकी सुंदर दिसते ना तितकीच चवीला सुद्धा अगदी जबरदस्त अप्रतिम लागते. जिभेवर ठेवताच विरघळते. तर चला करूयात 1 किलोच्या प्रमाणात खमंग खुसखुशीत काटेदार चकली.
नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत फुटाण्याची डाळ आणि तांदळाची पिठी वापरून कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली. हो, तर घरच्याच कमी साहित्यांमध्ये अगदी झटपट तयार होणारी ही चकली तेलामध्ये न विरघळता, मऊ न पडता, तेलकट न होता अगदी काटेदार अशी चकली आज आपण इथे बघणार आहोत. बऱ्याच जणांची कन्फ्युजन असतात की मला जमेल की नाही, होईल की नाही, तेलामध्ये विरघळते, तेलकट होते, मऊ पडते. पण या चुका टाळण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स दिल्या आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण या आपल्या या खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूयात. माझे हे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या या Diksha's recipe मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण चकलीसाठी लागणारं काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. तर सुरुवातीला आपण चकलीसाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आपण वजनी आणि वाटीचं दोन्ही प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. तुम्ही जर हे प्रमाण आहे तसं वापरलं तर तुमची चकली कधीच बिघडणार नाही, अगदी कुरकुरीत तयार होईल. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. फुटाण्याची डाळ आहे 150 ग्रॅम आणि तांदूळाची पिठी घेतली, तांदूळाची पिठी आहे 700 ग्रॅम आणि तेल घेतलेलं आहे. मी इथं तेल घेतलंय 75 ग्रॅम, तीळ घेतले 4 चमचे, ओवा घेतलाय 1 चमचा, ओव्याची पावडर केलेली आहे मी, जिरे पूड घेतली आहे 1.5 चमचा, मिरची पावडर आहे लाल अंबारीची मिरची पावडर मी घेतलेली आहे 4 चमचे मी इथे वापरलेली आहे, मीठ 2 चमचे वापरलेले आहे.
तर इथे मी वाटीचं प्रमाण सांगते. वाटीच्या प्रमाणात जर तुम्ही बघाल तर वाटीचं प्रमाण फुटाण्याची डाळ आहे 1.5 वाटी, तांदूळाची पिठी आहे 5 वाटी आणि तेल आहे 0.75 वाटी, तीळ आहे 4 चमचे, मीठ आहे 2 चमचे, मिरची पावडर आहे 4 चमचे, ओव्याची पूड आहे 1 चमचा, जिरा पावडर आहे 1.5 चमचा आणि धना पावडर आहे 4 चमचे. तर हे आहे आपलं वाटीचं आणि वजनी प्रमाण. आता आपण चकली बनवायला सुरुवात करूयात. प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये ही फुटाण्याची डाळ घालून घेणार आहोत आणि याचं छान असं पीठ तयार करून घेणार आहोत. हे बघा, छान असं पीठ तयार करून घेऊयात आपण. मिक्सरमधून फिरवून घेतली आहे. हे पहा, आपली डाळ छान फिरवून झालेली आहे, छान असं पीठ तयार झालेलं आहे. हे आपण आता एका चाळणीने छान असं चाळून घेणार आहोत. दोन्ही पीठ आपण छान चाळून घेऊयात. हे बघा, याच्यामध्ये अशी थोडीशी भरड राहते खाली किंवा जे टरफल वगैरे असतं डाळीचं ते राहतं, ते आपण काढून घेणार आहोत. हे बघा, तांदूळाची पिठी बी आपण चाळून घेऊयात. तर आता यामध्ये आपण हे घेतलेले तीळ घालून घेणार आहोत. 4 चमचे तीळ, 2 चमचे मीठ, 4 चमचे मिरची पावडर, 1.5 चमचा जिरा पावडर, 1 चमचा ओवा पावडर आणि 4 चमचे धनिया पावडर. हे सगळं आपण याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे चांगले एक जीव मिक्स करूयात आपण आणि मग याच्यामध्ये अगदी कडकडीत गरम असं तेलाचं मोहन आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आणि छान असं एक जीव मिक्स करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण आता इथे तेलाचं मोहन छान असं कडकडीत गरम करून घेणार आहोत. हे पहा, आपलं तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. हे आपण या पिठावर घालून घेतलेलं आहे. हे चमच्याने छान मिक्स करून घ्या, हाताने लगेच मिक्स करू नका, नाहीतर हाताला चटका बसण्याची शक्यता असते. 2 मिनिटं असं छान चमच्याने एक जीव करून घ्या आणि मग हाताने आपल्याला हे चांगलं चोळून सगळं तेल पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता मी हाताने छान मिक्स करून घेते. असं छान चोळून सगळे जिन्नस एक जीव मिक्स करून घ्यायचे. हे बघा, हाताने छान असं मिक्स करून घ्या.
हे बघा, मी इथे छान असं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, असा मुटका तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून हे पीठ छान मळून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर पाणी गरम करून घेतलेलं आहे. हे बघा, थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपण छान मळून घ्यायचं आहे. अगोदर आपण चमच्यानेच मिक्स करून घेऊयात, कारण पाणी गरम आहे, आणि मग नंतर आपण हाताने छान असं हे पीठ मळून घेऊयात. असं थोडं थोडं पाणी घालत आपण हे पीठ मळून घेतोय. बघा, पीठ मळताना जास्त घट्टही नको, जास्त पातळही नको, मीडियम स्टेपमध्ये हे पीठ मळून घ्यायचंय. हे बघा, हे कितपत पातळ कितपत घट्ट आहे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अगदी मीडियम स्टेपमध्ये हे पीठ मळून तयार होतं. हे जे मी चकलीचं प्रमाण दाखवते ते 1 किलोच्या प्रमाणामध्ये आपण ही चकली बनवतो. एवढ्या प्रमाणामध्ये अगदी 1 किलो चकली तयार होते. हे बघा, असा छान गोळा तयार करून घेतलेला आहे मी. आता हे 10 मिनिटांसाठी आपण याला असंच झाकून ठेवणार आहोत, म्हणजे छान मुरेल ते. हो का, हे बघा, आपण हे पीठ असंच 10 मिनिटं झाकून ठेवूयात. हे बघा, हे पीठ आपण 10 मिनिटं असंच झाकून ठेवलं होतं रेस्टसाठी. बघा, हे पीठ छान असं मुरलं गेलेलं आहे. आता हे पीठ आपण छान असं आपण भाकरीला पीठ मळतो ना तसं मळून घेणार आहोत आणि चकलीच्या साच्यामध्ये भरून त्यामधून आपण चकली पाडून घेणार आहोत. प्रथम आपण या साच्याला तेल लावून घेणार आहोत. चकली तळण्यासाठी मी इथं तेल गरम करायला ठेवलंय. चकली पाडस तोपर्यंत आपलं तेलही छान गरम होईल. हे बघा, असं आतून साच्याला छान असं तेल लावून घ्या. तेल लावल्याने काय होईल, आपलं पीठ साच्याला चिकटलं जाणार नाही आणि आपली चकली छान अशी तयार होईल. हे बघा, पूर्ण साच्याला तेल लावून घेऊयात आपण छान. बघा, असं आपण भाकरीला पीठ मळतो ना अगदी तसंच हे आपल्या या तळ हाताने हे पीठ छान असं मळून घ्यायचंय. तुम्ही जितकं असं छान मळून गेल ना तितकी एकदम काटेरी आणि खुसखुशीत चकली तयार होते. हे बघा, छान असं या तळहातांनी पीठ मळून घ्यायचंय आणि मग आपण हे साच्यामध्ये भरून घेणार आहोत. साच्यामध्ये भरताना असं एकदम एकत्र गोळा भरा आणि दाबून भरा, जेणेकरून त्यामध्ये हवा राहणार नाही आणि आपली चकली छान तयार होईल. तुम्ही जर पीठ व्यवस्थित भरलं गेलं नाही तर आपली चकली पाडताना तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याच्यामध्ये थोडीशी हवा ठेवू नका. छान असा गोळा करून दाबून तो साच्यामध्ये भरून घ्या. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. असा एकत्र करून दाबून असा छान हा गोळा साच्यामध्ये भरून घ्यायचा. हे बघा, आणि आपण आता छान अशी काटेदार चकली पाडून घेणार आहोत. हे हा आपला चकलीचा साचा भरून तयार आहे. आता आपण चकली पाडून घेऊया. हा आपला चकलीचा साचा भरून तयार आहे. हे बघा, आपण छान अशी चकली पाडून घेणार आहोत. हे बघा, छान असा गोल आकारामध्ये ही चकली पाडून घ्यायची. चकली पाडताना साचा आपला एकदम खाली घेऊन मग चकली पाडा. मी ते तुम्हाला दाखवायचं म्हणून थोडेसे वर घेतलेलं आहे, म्हणजे आपली चकली तुटणार नाही. हे बघा, हे बघा किती सुंदर काटेदार आपली चकली तयार झाली ना, किती छान दिसते बघा. दुसरी चकली मी अशीच पाडून घेते. हे बघा, छान अशा खुसखुशीत या चकल्या तयार होतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे पहा, दुसरी चकली आपली छान अशी तयार झाली. छान असे याच्या कडा दाबून घ्या, नाहीतर तेलामध्ये सोडतात त्याच्या कडा सुटण्याची शक्यता असते. बघा, आपलं तेल गरम झालं की नाही ते आपण चेक करूया. हे बघा, पिठाचा छोटासा गोळा टाकताच तो पटकन असा वर येतोय, म्हणजेच आपलं तेल अगदी परफेक्ट गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये चकली सोडून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने एक एक चकली सोडायची. एकदम जास्त चकल्या तेलामध्ये सोडू नका. काय होतं की जेव्हा आपण एकदम जास्त चकल्या तेलामध्ये सोडतो आणि मग तेलाचं तापमान कमी होतं आणि तेल मग आपल्या चकल्या मऊ पडू शकतात. त्यासाठी तेलामध्ये बसेल इतपतच चकल्या सोडा, जास्त चकल्या सोडू नका. आणि तळताना अशा गोल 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 फिरवत या चकल्या तळून घ्या. जेव्हा आपण चकली तेलामध्ये घालतो तेव्हा लगेच त्याला टच करायला जाऊ नका. आपली चकली मऊ झालेली असते तेलामध्ये गेली की, आणि मग ती तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे चकली घालताना थोड्या थोड्या करूनच घाला आणि लगेच टच करू नका. ओके, बघा या चकलीवरती खूप सारे बबल्स दिसत आहेत. जेव्हा चकली भाजली जाते ना ते कसं ओळखायचं, तर जेव्हा चकली खाली तळाशी जाते आणि त्याच्यावरचे जे बबल्स खूप कमी होतात तेव्हा समजायचं की आपली चकली छान भाजून तयार झाली आहे. ही चकली छान भाजली की तळाशी जाऊन बसते. हे बघा, मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा, छान आपली चकली भाजून तयार आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, किती छान काटेदार चकली सुबक अगदी तयार झाली ना, किती छान काटे दिसत आहेत बघा, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त दिसते ही चकली. आपण आता काढून घेऊयात.
आणि सगळ्या चकल्या याच पद्धतीने आपण तळून घेऊया. हे बघा किती सुंदर दिसते ना आपली चकली, किती छान काटे आले त्याला, तुम्ही बघू शकता. आता याच पद्धतीने आपण सगळ्या चकल्या तळून घेऊया. हे बघा किती छान दिसते ना चकली. चकली तळताना पेशन्स लागतात, लगेच चकली उलटायला जाऊ नका. 3 ते 4 मिनिटं अशी एका बाजूने छान अशी भाजू द्या आणि मग 3-4 मिनिटांनी अशी चकली उलटून घ्या. थोडीशी कडक वाटते तेव्हा. हे बघा मी पुन्हा एकदा सांगते, बघा तेल छान गरम होऊ दे आणि मगच चकल्या तेलामध्ये सोडा. तेल जर गरम नाही झालं आणि तुम्ही जर चकल्या सोडल्या तर आपल्या चकल्या मऊ पडतात, तेल पितात आणि मग तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे तेल छान असं तापवून घ्या आणि मगच चकल्या त्यामध्ये सोडा. एकदम जास्त चकल्या तेलामध्ये सोडू नका, तरी सुद्धा चकल्या तेलामध्ये विरघळण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा थोड्या थोड्या करतच चकल्या तळून घ्या. 3 किंवा 4 चकल्या करून घ्या आणि त्या लगेच तळून घ्या. जास्त चकल्या पाडत बसू नका, नाहीतर मग ते सुकण्याची शक्यता असते आणि मग तेलामध्ये तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे थोड्या थोड्या करतच अशा चकल्या लगेच भाजून घ्या, म्हणजे छान काटेदार खुसखुशीत अशी चकली तयार होते. हे बघा तुम्ही बघू शकता, छान दिसते ना. हे बघा काटेदार छान चकली दिसते. हे आता मी काढून घेते. तुम्ही जर ऑर्डर घेणार असेल ना तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एवढ्या प्रमाणामध्ये अगदी 1 किलो चकली बनून तयार होते. हे जर तुम्ही योग्य प्रमाण वापरलं तर या प्रमाणामध्ये 1 किलो चकली तयार होते. ऑर्डर घेणार असेल तर हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर हे बघा सगळ्या चकल्या मी त्याच पद्धतीने तळून घेतल्या, तुम्ही बघू शकता किती झालेत ना छान या चकल्या, अगदी काटेदार खुसखुशीत सुंदर सुबक अशा या चकल्या मी तयार करून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता. मी इथे जसे सांगितलं आहे तसेच तुम्ही ही चकली बनवून घ्या. अगदी परफेक्ट प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमची चकली कधीच फसणार नाही, अगदी 100% खुसखुशीत तयार होईल. मग झाली की नाही आपली चकली छान अशी खमंग खुसखुशीत काटेदार अशी. तुम्ही बघा, मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते. बघा किती खुसखुशीत आणि छान असा त्याचा आवाजही बघा. हे बघा तुम्ही बघू शकता किती खुसखुशीत झाली नाही चकली, किती छान आवाज येतोय ह्याचा, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर हे प्रमाण वापरलं तर अगदी परफेक्ट तुमची चकली बनवून तयार होईल, कुठेच फसणार नाही. अगदी परफेक्ट प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. तुम्ही बघू शकता ही चकली कुठेच तेलकट झालेली नाहीये, तेल पिलेली नाहीये, तेलात विरघळली नाहीये आणि मऊ सुद्धा पडलेली नाहीये. अगदी छान अशी काटेदार सुबक खुसखुशीत ही चकली बनवून तयार झालेली आहे. त्यासाठी मी इथे काही टिप्स दिलेले आहेत, जसं की तेल छान असं गरम होऊ दे आणि मगच त्यामध्ये चकल्या सोडायला घ्या. तेल जर गरम नाही झालं तर तुमच्या चकल्या तेलामध्ये विरघळू शकतात आणि त्या तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे तेल छान असं गरम करून घ्या. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तेलापेक्षा जास्त चकल्या एकदम सोडू नका तेलामध्ये, तरी सुद्धा चकली विरघळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे 2 ते 3 चकल्या तेलामध्ये टाकून त्या तळून घ्या आणि मग दुसरी बॅच तळून घ्या. मग झाली की नाही आपली अशी छान चकली तयार, सुंदर सुबक खुसखुशीत अशी ही चकली काटेदार. हे बघा तुम्ही बघू शकता, छान अशा क्रिस्पी खुसखुशीत बनवून तयार होतात ह्या चकल्या. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.
हाताची चव जणू कल्पना, दीक्षाच्या स्वप्नाचं गंध.